रूपाली चाकणकर यांचा सखी वन स्टॉप सेंटरला दौरा, महिलांसाठी प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश. हिंगोली राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी हिंगोलीतील सखी वन स्टॉप सेंटरला भेट देऊन महिलांसाठी उपलब्ध सेवा व कामकाजाचा आढावा घेतला. संकटात सापडलेल्या महिलांना त्वरित पोलीस मदत, समुपदेशन, वैद्यकीय व कायदेशीर सल्ला तसेच पुनर्वसन यासाठी हे केंद्र कार्यरत असून दोन हजार एकोणीस पासून पाचशे चौपन्न महिलांना मदत करण्यात आली आहे. या दौऱ्यात चाकणकर यांनी जिल्हा प्रशासन, पोलीस व महिला बाल विकास विभागासोबत चर्चा करत कामकाज अधिक प्रभावी करण्याच्या सूचना दिल्या. महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचेही आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, महिला व बाल विकास अधिकारी संतोष दरपलवार यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
करता कायदेशीर चौकटीमधून जाऊन समोरच्या व्यक्तींना, गैरअर्जदारांना समजून सांगणं, त्यांचं समुपदेशन करणं आणि विखुरलेलं किंवा विभक्त झालेलं कुटुंब पुन्हा एकदा संवादाच्या माध्यमातून एकत्र आणणं, यासाठी वन स्टॉप सेंटर काम करत आहे. त्यांनी जरूर ज्यांना गरज हवी, ज्यांना मदतीची गरज असेल किंवा काहीतरी सहकार्य हवं तर त्यांनी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवावे. आमचं वन स्टॉप सेंटर सदैव आपल्याला मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे.